अरे साहेब, सगळं वाचलं ना आमचं, नेटच चालत नाही.
सगळं वाचला.
अरे स- ऐका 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 सर, ऐकून घ्या आधी. सर, ही सुविधा असुविधा रोजच आहे आम्हाला, ही एक दिवसाची नाही. काय करावं सांगा बरं तुम्ही, काहीतरी सांगा.
आमचं टावर पण झालं त्याच्यावर.
नाही नाही नाही, तुम्ही माफी मागू नका, तुमचं काही चुकत नाही ते. तुमचं सांगायचं का आम्ही त्या अंबानीला कॉन्फरन्सवर घ्या.
तुमचा नाही गुन्हा ना.
हॅलो साहेब, हे एक तर तीनशे रुपये हे केलं तुम्ही रिचार्ज, त्याच्यात असा प्रॉब्लेम, मग करावं काय आम्ही?
तुमचा काही नाही गुन्हा.
फाशा घ्यावं का?
तुमचा तुमचा काही नाही गुन्हा म्हणतायला.
असे घ्यावं.
तुमच्यात काही चुकी नाही त्याच्यात, मी तुमच्यात काहीच गुन्हा नाही त्याच्यात, आमच्याच मायाचा फोदा.
तुमचा काही नाही गुन्हा म्हण. आमच्याच माहेरचं.
तुम्ही ते तीनशे रुपये केलं. हॅलो
आमचाच माझा बॉल ते कट करून लय हुशार आहे तिकडं.
साहेब, हे नेट कधी चालू होईन आता? मला अर्जंट काम होतं, नेटवर्क चालत नाही, काय करू मी सांगा बरं.
रोजचा प्रॉब्लेम आहे.
हे रोजचा प्रॉब्लेम आहे. हा दोन्ही प्रॉब्लेम आहे, ते सगळेच प्रॉब्लेम आहे. कॉल पण लागत नाही, आवाजही येत नाही लावला तर. तुम्ही नका माफी मागवा साहेब, तुमचं काही चुकत नाही त्याच्यात, तुम्ही माफी नका मागू मला. हे कधी सॉल्व्ह होईल?
दोन चार दिवस लागेल का?
डायरेक्ट एक काडी दिला आणि
आपण दोन महिने मस्त आता ते एअरटेल जिओ वगैरे आपले बी एस एन एल दोन महिने ताण नाही. तो आवाज जाईल त्याच्यात.
नाही नाही साहेब, तुम्ही माफी नका मागू, तुमचं काही चुकत नाही, तुम्ही काम करता तुमचं, या अंबानीच्या माझी गांड, तुम्ही बरोबर आहे साहेब, तुमचा काही विषय नाही.
हा बंद.
तीनशे रुपये रिचार्ज केलं, त्या पोराच्या लग्नात पैसे आमच्याकडून घ्यायला लागले भिकार गांडी. इतका करोडपती देऊ आमच्याकडून तीनशे तीनशे रुपये शिल्लक पन्नास रुपये रिचार्ज वाटत साहेब, लाज वाटायला पाहिजे त्याला. साठ रुपये
नाही नाही.
आणि त्याच्यात अशी घाण, नेटवर्क चालत नाही, रोज प्रॉब्लेम साहेब, रोज.
आज नाही येणार.
हा, काय करावं आम्ही? तुम्ही सांगा बरं साहेब दोन शब्द.
नाही, आज नाही येणार, रविवार आहे आज.
हॅलो
करणार ते करणार काय टायमाला.
दिना व्हॉट्सअप.
चालू आहे व्हॉट्सअप.
इश्यू म्हणजे सर मॅसेज पण येत नाही, व्हॉट्सअपचा मॅसेज नेट चालू केल्यापासून, आणि कॉल तर कत कसाच लागत नाही. हे तरी बरं आहे तुम्हाला आवाज यायला लागला आता, हे
पासवर्ड आहे का
सो
नाही ना.
तरी बरं आहे की आवाज यायला नाही तर आवाज पण येत नव्हता.
सोम येणार आहे, सोम एक दोन तीन.
हा, कोणाला कॉल पण लागत नाहीये, लागला तर आवाज येत नाही. काय करायचं या जिओवाला सांगा बरं. एक तर पैसे तीनशे रुपये घेते ती. हा
तीनशे साठ.
एक तर आम्ही हा करा चेक साहेब, सगळे चेक करा.
सोम ॲट the rate कर.
हा सुविधा रोजच येतात सर, एक दिवस नाही सर, या सुविधा रोजचीच असुविधा ही रोज.